आणि उद्धवजी शेत कापायला गेले म्हणजे शेती उगवली असं तुम्हाला वाटतंय का शेतीकडे झालंय शेता शेतीचा चिखल आणि ह्यांचा चिखल वेगळाच चाललाय यांचं कोणी आमदार उठताय आपल्या आईला आई नाही म्हणायचं मावशीला आई म्हणायचं या सगळ्या गोष्टी चालल्या आहेत नात्याला नातं न ना म्हणणं जे आई पवित्र नातं त्यांना अजिबात मानायचंच नाही मतांच्या बेंनीसाठी समोर जे बसले ते सगळे माझे मावशी आहेत त्या सगळ्या असं करून आईचा अपमान करणारी लोक सगळी त्यांच्यावर काय बोलावं त्याच्यामुळे उद्धवजी ज्या पद्धतीने जाता येते आणि दोन नरेटिव्ह पसरवला आहे कायम काही अंशी ते सक्सेस पण झाले पण आता लोकांना कळून चुकलंय की हे खोटं बोलतायत रेड टूम खोटं बोलत आहेत एकदम सक्षल झूट बोलतायत बोलता कारण इकडे हिंदू मुस्लिमांचे वाद दाखवायचे आणि मग स्वतःला मी कुरेशी आहे म्हणायचं एक कुरेशी आहे म्हणणं सोडा तेही चला पण त्यांच्या हातून घास खाणं इतकं जर तुमचा घरोबा आहे दुसऱ्यांना काय हिनवत आहे तो असलं पाहिजे मी तर म्हणते जे जे आपल्या शेजारी आहेत जे आपल्या वॉर्डमध्ये आहे ते सगळे आपलेच आहे कारण ते मतदान करतात लोकशाहीचा हे करतात का तुम्ही त्यांना वाटता का का तुम्ही त्यांना वाटता हा मुसलमान हा हिंदू हा ख्रिश्चन हा जाती धर्मांमध्ये पण हा ओबीसी हा मराठा ते कोणी आणलं हे दोन हजार चौदापासून चालू झालेलं आहे आता आम्ही आमच्या शाळेत शिकलो आमच्या आजूबाजूला ज्या मुलगी होत्या कोण एखादीचा अण्णा जर असेल तर कळत होत पण जर आडनाव सावंत असेल कुलकर्णी असेल ते असेल तर आम्हाला ते आणि आम्हाला ते वगैरे वाटत पण नव्हतं आणि आजही वाटत नाही कंटिन्युअस आम्ही सगळ्यांच्या घरा दरात जाऊन मैत्रीचं नातं चक्क कार्य निवडणूक आहे पंचायत समितीच्या निवडणुका सरकार गांधी यांनी घेत नाही कारण शिष्टमंडळ पण जातं अडीच तास केंद्रीय निवडणूक आयुक्त बसून तो काय शिष्टमंडळ केंद्रीय आयुक्त किंवा महाराष्ट्राचा आयुक्त हा योगायोगाने भाजपाच्या आशीर्वादाने झालेले आयुक्त आहे त्यांना जेवढी स्क्रिप्ट लिहून दिली जाईल तेवढाच ते बोलणार ते पपेट सारखं आहे पपेट शो आहे तो इतका चोरी ओढणार किंवा त्यांना काल तुमच्या पत्रकाराने कोणी मागणी नाही कुठल्या नागरिकाने प्रश्न नाही विचारत पत्रकारांनी विचारला ज्याला आपण चौथा स्तंभ म्हणतो त्या पत्रकाराला उत्तर मी त्यांना देता आलं नाही त प बाराखाडी त्यांची चालू होती आमदे एसी असून धाम फुटा होता ही कुठली लक्षण आहे त्यामुळे मला असं वाटत ऐकून होतो हिटलर वाचून होतो हिटलर आता आम्ही बघतोय आम्ही जगतोय वाटचाल चालू आता आपण ना रस्त्यावरती उतरला काल माननीय उच्च न्यायालयाने देखील याचिका फेटाळून लावलेली आहे तर त्यामुळे आता तुमचे दोन्ही पर्याय जे होते ते तुम्ही वापरून लागलेले आहेत आता पुढचा पर्याय कुठले कुठले उपलब्ध नाही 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 माननीय कोर्ट फेटाळत सगळी आयुध झाली का फेटाळलं वगैरे काय त्याला कारण असते कोर्टाचा अपमान आम्ही नाही करणार पण पण न्याय मिळत काय करायचं कुठे जायचं म्हणजे याचा अर्थ आम्ही जे जुलूम करू आम्ही जे म्हणू आम्ही जे सांगू ते तुम्ही सगळ्यांनी निमोट

आणि ती शेतकरी मला पण हात जोडून शेतकऱ्यांना पण विनंती आहे इलेक्शनच्या दिवशी जो त्यांच्या दारात त्यांचे जे असतात ते पैसे घेऊन येत असतात तेव्हा पैसे त्यांचे घेऊन नका आणि त्यांनी पाठवलेच आहे पैसे नक्की घ्या त्यांच्या पाठवलेले पैसे नाही पण मत मात्र तुमच्या भविष्याला बघणाऱ्याला द्या ही विनंतीला सगळ्यांना माहिती आहे त्यांचा तो कॉन्फिडन्स आहे तो सत्ता बत्ता बत्ता पैसा असा तो कॉन्फिडन्स आहे आता ज्या मी आम्ही बघितलेल्या बीएसटीच्या निवडणुका घरपर्यंत पैसे पोहोचले आणि जेव्हा नंतर त्यांचा जो लिडर आहे तो भाजपात मिलीन झाल्यावर त्यांना पाचशा ताप झाला वेळ निघून गेली नाही बीएसटी वेळ निघून गेली शेतकऱ्याला पण आपण आता तेच सांगतोय इतकं वाईट म्हणजे चमचा सुद्धा घरात राहिला नाही इतका चिखल भरला आता चिखलामधल्या निशाणीचा पक्ष आहे पैसे घेऊन आले तर पैसे घ्या कारण तिथा शिमिकडं आणलेले नाही पण पैसे मताचं मनाचं मत विचाराचं मत तुमचं जो हित बघतोय तो हित आणि पहिला सर सकट तुम्हाला कशी माफी करून टाकू अशा लोकांना मतदान करा याला नाकादा आणि जोर जबरदस्तीने मतदान लावलं आहे पैशाचा का अमाप वाटप होणार आहे पण त्याला भुलू नका म्हणून तुम्ही तुमची वाट लावून घेऊ नका तुमचं विचार एकदम ठाम राहू दे की जे विचार तिथे जी विकास आघाडीचे जे काही निशाणी असतील किंवा जे तुमच्या हिताचं बघतील त्यांना मतदान करा महिलांच्या पुरुषांशी काय देणं घेणं नाही पण महिला समजून आहे फक्त मधाचं बोट फक्त पंधराशे रुपये देऊन आणि महिलाही आता हे झाले आणि मुळात निलंबताईने महिलांसाठी काय केलंय आमच्या खूप ते सगळ्यांना माहीत काही बी एस टीचा मुद्दा बीएसटीचा मुद्दा मांडला होता काल बी एस जे बेस्ट भवन आहे गुलाब्याचं तिथे एका निवृत्त कर्मचाऱ्याने त्यांचं अजून जे पैसे आहेत ते मिळाले नाही आहेत म्हणून सगळ्या व्यवस्थित आहे खर तर जेव्हा बीएसटीची निवडणूक होती तेव्हा आत्ता ज्यांचं पॅनल निवडून आले किंवा आत्ताच्या सत्तेवर उचलून केलेला हा त्यांना हे असं खोटं नाट पुढे आणायचं रेटून रेटून खर पुढे आणायचं आणि नंतर आपण कुठेतरी जाऊन खेटून बसून जायचं मुद्दे रेटून आणायचे त्याच्या आधी निव निवडणूक जिंकायची आणि मग खेटून बिटून कुठेतरी वाचून राहायचं मग विषय संपतो त्यांच्याआधी काही अमित आटम आहे त्यांचं एक त्यांचं एक म्हणणं आहे प्रकारे काही आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय देशांचं कलर बदलत आहे तसंच ज्या ज्या प्रकारे जसं महापौरचं आडनाव पहिले बदललं आणि त्याच्यानंतर महाविकास आघाडी बोर्ड जिहात बोल जात आहे तर याच्या त्यांनी म्हटलेलं आहे की मुंबईला थोडं सावधराजेची आवश्यकता आहे त्या महापौराचा आडनाव बदलणे त्याचं म्हणणं असं आहे की कोणी मुस्लिम महापौर आम्ही तुम्हाला सांगतोय खोटं बोलायचं मतदान मिळवायचं आणि नंतर कुठेतरी गुल व्हायचं हे कायम नाहीसलमान मुसलमान मुसलमान असे किती फोटो आता तुम्हाला लोक दाखवत आहेत कितीतरी फोटो लोक तुम्हाला दाखवत आहेत आणि तेच मी काय त्याशी चांगल लालू लालून करताय पण मुद्दाम उद्धवजी फेवर मध्ये सर्व जाती धर्म एकत्र आले आहेत त्यांना तोडण्यासाठी हा डाऊचा <laughs>